खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. दुसऱ्या दिवशी सम्राट नेहमीप्रमाणे उठला आणि जिम वगैरे करून पुन्हा त्याच्या रूममध्ये आला. तितक्यात दारावर नॉक झालं.
Come in.
तो म्हणाला. तसं रविजा एका मागोमाग एक आत आले.
बॉस, आम्ही तुमचं काम केलंय.
तेजा म्हणाला.
कोणतं काम?
सम्राट अंगातला शर्ट काढत म्हणाला. त्याचे ते ॲब्स बघून तर रवीने आवंढा गिळला. रवी आणि तेजा हे सम्राटचे बॉडीगार्ड्स नाही, मॅनेजर्स होते.
बॉस, आम्ही पिंकीची माहिती मिळवली आहे.
रवीने उत्तर दिलं. तसं सम्राटने गोंधळून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं.
कोण पिंकी? बॉस, पिंकी म्हणजे ती पिंक टॉपवाली मुलगी, जिने तुमच्या गाडीची काच फोडली होती ती.
तेजा म्हणाला. तसंच सम्राटच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले.
नाव काय तिचं?
समस्या, रवी म्हणाला. तसा तेजाने त्याच्या पाठीत बुक्का घातला.
समस्या नाही बॉस, तपस्या. तपस्या नाव आहे तिचं.
तेजा रवीची चूक करेक्ट करत म्हणाला.
पुढे.
सम्राट पाण्याची बॉटल तोंडाला लावत म्हणाला. तसं तेजाने रवीच्या हातून ती फाईल खेचून घेतली आणि स्वतःच वाचायला सुरुवात केली.
संपूर्ण नाव तपस्या गिरीश राऊत. वय वर्ष 22. ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, पण सध्या ती भटकत्या आत्म्यासारखी सगळीकडे भटकत असते. जॉबलेस आहे. तिचे वडील गिरीश राऊत एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतात. आई घरीच असते. तिला सई नावाची एक छोटी बहीण आहे. ते गुलमोहर सोसायटीमध्ये राहतात. तिथे तिच्या वडिलांचा 2 BHK flat आहे. स्टॉप,
सम्राट म्हणाला. तसं तेजा वाचता वाचताच थांबला.
आता एक काम कर, तिची कुंडली पण मागवून घे आणि आमच्या दोघांचे गुण जुळतायत का ते बघ, म्हणजे आम्ही दोघं लग्न करायला मोकळे. बॉस, तुम्ही खरंच लग्न करणार?
रवीने तोंडाचा आ करत विचारलं. तसं सम्राटने त्याच्या हातातली पाण्याची बॉटल त्याच्या तोंडात कोंबली.
गाढवांनो, मला तिचं फक्त नाव आणि ऍड्रेस पाहिजे. तिची अख्खी कुंडली नव्हती काढायला सांगितली मी तुम्हाला.
सम्राट रागात म्हणाला.
सॉरी बॉस, मी ही फाईल इथेच ठेवतो, त्यात तिचं नाव आणि ऍड्रेस आहे, तुम्ही घ्या बघून.
तेजा हातातली फाईल समोरच्या टेबलवर ठेवत म्हणाला. रवीने तोपर्यंत तोंडातली बॉटल बाहेर काढली होती.
आउट,
सम्राट म्हणाला. तसं दोघांनीही बाहेर धूम ठोकली.
युजलेस.
असं म्हणत सम्राटने ती फाईल उचलली आणि त्यातलं तिचं नाव आणि ॲड्रेस एकदा ओव्हरलुक केला आणि तशीच ती फाईल रागात खाली फेकून दिली आणि तो अंघोळीला निघून गेला. ताई, असं म्हणत सई रूम मध्ये आली. त्या दोघीही एकाच रूम मध्ये राहायच्या. हा बोल, काय करतेस? अंडी घालते, तपस्याने समोरच्या लॅपटॉपकडे बघत उत्तर दिलं. ताई, तू कधी सरळ प्रश्नांचं सरळ उत्तर देणार आहेस का? आता तुला दिसतंय की मी लॅपटॉपमध्ये काहीतरी करते, तर कशाला मला असले फालतू प्रश्न विचारतेस? तपस्याचं अजूनही तिच्याकडे लक्ष नव्हतं. ते मला पण दिसतंय, पण लॅपटॉपवर नेमकं करतेस तर काय, तो माझा प्रश्न आहे. जॉब शोधते, तपस्याने उत्तर दिलं. काय? अगं आता हा जॉब कुठून आला मध्येच? ताई, अगं तू पुढे का शिकत नाहीस? असं अर्धवट शिक्षण करून कुठला जॉब मिळणार आहे तुला? पुढे शिकायचंय म्हणूनच मला जॉब करायचाय. मिस्टर गिरीश राऊत यांचे आधीच माझ्यावर खूप उपकार आहेत, आता मला त्यांचे अजून उपकार नको, म्हणून मी जॉब करणार आहे, सेव्हिंग करणार आहे आणि मग पुढे शिकणार आहे.
तू अशी का ग बोलतेस बाबांना? चल, माझी आई तुझी खरी आई नाहीये, पण बाबा तर तुझेच आहेत ना. मग तू त्यांना सावत्र बाबांसारखी का ट्रीट करतेस? मी जशी त्यांची मुलगी आहे तशीच तू पण त्यांची रक्ताची मुलगी आहेस. मग त्यांच्याकडून शिक्षणाला पैसे घेतले तर ते उपकार कसे? तुझ्या नात्यात आणि माझ्या नात्यात खूप फरक आहे सई बाळा. बाप होण्यासाठी ना आधी बाप व्हावं लागतं, जे तुला नाही कळणार. एनिवेज, आज पण काही मनासारखा जॉब दिसत नाहीये, बट मला खात्री आहे की एक ना एक दिवस मला नक्कीच चांगला जॉब मिळेल. तू आणि तुझी फिलॉसॉफी, माझ्या तर सगळं डोक्यावरून जातं. त्यासाठी ना डोकं असावं लागतं मॅडम, जे तुझ्याकडे नाहीये. तपस्या तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाली. तसं सई मांजरीसारखे बारीक डोळे करून तिच्याकडे बघू लागली. यावरूनच दोघींची तू तू मेमे सुरू झाली आणि मग ती फाईट पिलो फाईट मध्ये कन्वर्ट झाली. दोघींचाही पूर्ण रूम मध्ये धिंगाणा सुरू होता. स्वाती काही कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या, त्यामुळे दोघी अगदी दिलखुलासपणे धिंगाणा घालत होत्या. सैडे, खूप झाला धिंगाणा, तुला आज कॉलेजला नाही जायचं? आई शपथ, मी तर विसरलेच होते. आईने जर मला घरी पाहिलं ना तर जाम ओरडेल. चल मी पळते आता, असं म्हणत सई तिचा आवरायला निघून गेली. तपस्या पण आता करायचं काय असा विचार करत होती. तितक्यात तिला काहीतरी आठवलं, तशी तिच्या चेहऱ्यावर चमक आली. चला आता सकाळी सकाळी स्कूटीची एक चक्कर मारून येऊया, असं म्हणत तिने लगेच डोक्यावर तिची कॅप चढवली आणि हँडपर्स गळ्यात अडकवून घराबाहेर पडली. खाली येताच तिने स्कूटीला चावी लावली आणि ती गेटमधून बाहेर पडली. इकडे सम्राट आज खास वेळात वेळ काढून तपस्या मॅडमला भेटायला निघाला होता. सोबत रवीच्या तर होतेच, पण आज ते जरा धास्तावलेले वाटत होते. त्यांना पिंकीची आत्तापासूनच काळजी वाटत होती.
गाडी एका सिग्नलकडे वळाली. तितक्यात एक स्कूटी अचानक समोर आली. तसं तेजाने घाईघाईने ब्रेक दाबला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. स्कूटीवरची ती मुलगी खाली पडली होती. एकतर काल रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळे रस्त्यावर बराच चिखल पण होता. सम्राटने ते पाहिलं तसं त्याने घाईघाईने दरवाजा उघडला आणि तो त्या मुलीला बघायला पुढे झाला. रवी आणि तेजा पण खाली उतरले. कोण आहे रे बिंडोक, असं म्हणत तपस्याने एका झटक्यात मान मागे वळवली आणि तिला समोर ब्लॅक सुटाबुटातला सम्राट उभा दिसला. सम्राटने जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याला पण शॉक बसला.
ही तर काल रात्रीवाली मुलगी आहे.
सम्राट मनातच म्हणाला. आईच्या गावात कसला हँडसम पीस आहे, असं वाटतंय आत्ताच शोरूम मधून बाहेर काढलाय. तपस्या समोर उभ्या असलेल्या सम्राटकडे बघून मनातच म्हणाली. खरं तर ती जाम शिव्या द्यायच्या मूडमध्ये होती, पण सम्राटला बघताच सगळ्या शिव्या अचानक गायब झाल्या. आदत से मजबूर, you know. अगं मूर्ख मुली, त्याने तुझी गाडी ठोकली, त्याच्यामुळे तुझ्या हाताला इतकं लागलंय आणि तू दुनियेचा आठवा अजुबा असल्यासारखं काय ताडत बसलीस त्याला? ओरड त्याच्यावर. असं कसं त्याने तुझी स्कूटी उडवली? तिच्या मनातली कडक तपस्या तिला दरडावत म्हणाली. तसं तिने लगेच चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलले. ओ मिस्टर, गाडी बघून चालवता येत नाही का तुम्हाला? असं म्हणत ती उठायला गेली, पण मध्येच तिचा पाय ट्विस्ट झाला आणि ती पुन्हा तोल जाऊन खाली पडली. कपडे पण पाण्याने आणि चिखलाने माखलेले होते. सम्राट अजूनही शॉक बसल्यासारखा तिच्याकडे बघत होता. तिला पाहताच त्याला तो काल रात्रीचा प्रसंग आठवला, जेव्हा ती त्याच्या एकदम जवळ होती आणि एक टक फक्त त्याच्या डोळ्यात पाहत होती.
इथे रवी आणि तेजाने जेव्हा तिचा चेहरा पाहिला तेव्हा ते मात्र सम्राटपेक्षा जास्त शॉक झाले, कारण त्यांनी तपस्याला ओळखलं होतं. पण मजेची गोष्ट ही होती की सम्राटने तिचा फोटो पाहिलाच नव्हता. सकाळी त्या दोघांवर सम्राट ओरडल्यामुळे त्यांनी फक्त लिखित माहिती त्याला दिली, मोबाईलमध्ये असलेला तिचा फोटो दाखवलाच नाही. पण आत्ता मात्र तिला समोर बघून त्या दोघांनी भीतीने आवंढा गिळला.
तेजा, ही पोरगी का मांजरीसारखी बॉसला आडवी जाते? आता ते मला कसं माहीत? ते तर या मांजरीला, I mean तिलाच विचारावं लागेल ना.
तेजा म्हणाला. आजूबाजूचे लोक मस्तपैकी त्यांची मज्जा बघत होते.
गेटअप,
सम्राट तिच्या पुढे हात करत म्हणाला. तसं तिने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. आधी जखमा द्यायच्या आणि नंतर गेटअप म्हणून त्यावर मलम लावायचा. काही नको मला तुमचं गेटअप, ठेवा तुमच्याकडेच, असं म्हणत ती स्वतःला सावरत उठून उभी राहिली. सम्राटला मात्र ते खूप अपमानजनक वाटलं. एकतर पहिल्यांदा तो इतक्या शांततेत कुठल्या तरी मुलीसोबत बोलत होता, त्यात ती आपल्याला ॲटिट्यूड देते ते बघून त्याच्यामधला लावारस हळूहळू गरम होऊ लागला. तिने स्वतःची स्कूटी पाहिली. तिला अपेक्षित होतं की काहीतरी फुटलेलं असावं, पण दुर्दैवाने काहीही फुटलेलं नव्हतं. ते बघून तर तिचा चेहराच पडला. तेजाने वेळेच्या आधीच ब्रेक मारला होता, पण मध्ये खड्डा आल्यामुळे तिचा तोल जाऊन ती पडली होती. स्पीड कमी असल्यामुळे स्कूटीला काहीही झालं नव्हतं, फक्त तिच्या हाताला थोडं खरचटलं होतं.
ठीक आहे तुझी स्कूटी, काहीच फुटलेलं नाहीये.
सम्राटने जणू तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव ओळखले, तसा तो म्हणाला, हा हा ते मलाही दिसतंय, पण माझ्या हाताला लागलं त्याचं काय? ती एकदम त्याच्या समोर उभी राहत त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. पण जसं तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं तसं तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशनच बदलले. तिला लगेच काल रात्रीचे त्या मुलाचे डोळे आठवले, जे अगदी असेच होते. हा तो कॅपवाला आहे का?
ती मनातच स्वतःला प्रश्न विचारत म्हणाली. ती त्याच्या डोळ्यात बघतच होती. तितक्यात त्याने तिचा हात पकडला आणि त्याच्या स्पर्शाने ती दचकून भानावर आली. त्याने गोल फिरवून तिचा हात पाहिला तर फक्त पाठीमागून कोपराजवळ थोडं खरचटलं होतं. ती जखम बघून त्याने तिचा हात सोडला आणि खिशातलं वॉलेट काढून एक 100 रुपयाची नोट तिच्या हातावर टेकवली. तशी ती गोंधळून त्याच्या तोंडाकडे बघू लागली.
एक ऑइंटमेंट घे आणि हाताला लाव. फार काही वाटलंच तर एक पेन किलर घे आणि दिवसभर झोप काढ.
तो तिच्याकडे बघत म्हणाला आणि ब्लेझर ठीक करत पुन्हा गाडीत जाऊन बसला.
रविजा,
तो ओरडला. तसं रवी आणि तेजा दचकून भानावर आले आणि लगेच गाडीत जाऊन बसले. तेजाने गाडी स्टार्ट केली आणि ते बाजूच्या रस्त्याने निघून गेले. सम्राटचा राग पाहता तीच पिंकी आहे हे सांगण्याचंही धाडस त्या दोघांकडून झालं नाही. बिचारे आता दुसऱ्या रस्त्याने फिरवून सम्राटला पिंकीच्या घरी नेणार होते. तपस्याने एकदा हातातल्या त्या 100च्या नोटेकडे पाहिलं आणि मग त्या गाडीकडे पाहिलं. काही सेकंदात तिला क्लिक झालं. तसं तिने रागातच ती 100ची नोट हातातच आवळली. ए बट्टार डोळ्या, 100 रुपयाला ऑइंटमेंट तुझ्या तीर्थरूपांनी विकायला ठेवलंय का? 5 ग्रामची ऑइंटमेंट घ्यायला पण 132 रुपये लागतात. वरचे 32 रुपये कोण देणार? तुझा काका? ती कमरेवर हात ठेवत तो गेला त्या दिशेने बघून ओरडली. पण तिचा तो शेवटचा डायलॉग ऐकायला तो तिथे नव्हताच.